नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून घराघरात लोकप्रिय झालेल्या आघाडीच्या मराठमोळ्या अभिनेत्रीवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला. चला तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bigg Boss Hindi, Bigg Boss Marathi, celebrity master chef आणि आता शिट्टी वाजली रे या कार्यक्रमातून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे निक्की तांबोळी. वादग्रस्त वक्तव्य, स्पष्ट वक्तेपणा आणि अरबाज बरोबरचं अफेअर यामुळे प्रसिद्ध असलेली निक्की सतत काही ना काही कारणाने चर्चेत असते. पण तिच्यावर नुकताच मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असून तिला काही दिवसापूर्वीच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची वेळ आलेली आहे. चला तर जाणून घेऊया. नुकतंच निक्कीने एक मुलाखत दिली, त्यावेळी तिने तिच्या आजारपणाविषयी खुलासा केलेला आहे. ती मृत्यूच्या दारातून परत आल्याचं तिने सांगितलं. ती म्हणाली की गोष्ट कोणालाही माहीत नाही. मी याविषयी सोशल मीडियावर काहीच पोस्ट केलं नाही. चार दिवसापूर्वी मी आयसीयू मध्ये ॲडमिट होते. मी एका रेस्टॉरंटमध्ये माझ्या मित्रांबरोबर जेवायला गेले. शेलफिश खाऊन मला त्रास होईल हे माझ्या ध्यानीमनी नव्हतं. मी त्या ठिकाणी चार मोठे प्रॉन्स खाल्ले, त्यामुळे माझ्या शरीरावर मोठा परिणाम झाला. माझी फुफ्फुस काम करण्याचं बंद झालं. माझे डोळे सुजून ते मोठे झाले. चेहऱ्यावर फेस आला आणि संपूर्ण अंगावर खाज येत होती. चेहरा प्रचंड सुजला. शरीराच्या आतील अवयव सुजल्यामुळे एकमेकांना चिकटले आणि माझा श्वास जवळपास थांबलाच होता. निक्कीला लगेच तिच्या मित्रांनी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिची अवस्था पाहून तिला आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं. दोन दि दोन तीन दिवस ती तिथेच होती. त्यानंतर इमर्जन्सी केसमध्ये जी औषधं दिली जातात ती तिला देण्यात आली. दोन दिवस आयसीयू मध्ये राहून परत आता ती घरी आलेली आहे. मात्र निक्की तांबोळीने यानंतर मी प्रॉन्स कधीच खाणार नाही असा निर्णय घेतलेला आहे. सध्या निक्की ही व्यवस्थित असून आपल्या कामात मग्न आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या अभिनेत्री निक्की तांबोळी यांच्याबद्दलची माहिती कशी वाटली व त्यांचा अभिनय कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.